कळक बी आहे का? कळक आहे काय?
तर आज आपण आहोत कोपर्डे खंडाळा या ठिकाणी वृक्ष लागवडीसाठी आलेलो आहोत. चांडाळ चौकडीच्या करामती, त्याचबरोबर कांबळेश्वर येथील ग्रामस्थ, त्याचबरोबर व्यसनमुक्त युवक संघ यांचे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. आणि एक बंडातात्या कराडकर यांचा संकल्प आहे की या येथील गायरानामध्ये जेवढ्या ज्ञानेश्वरीमध्ये ओव्या आहेत, श्लोक आहेत, तेवढ्या संख्येपेक्षा जास्त वृक्ष लागवड करून ती जगवणे. ऑलरेडी येथील ग्रामस्थांनी फार मोठं काम केलेलं आपण बघू शकता. त्याच पद्धतीने आपला पण एक थोडासा खारीचा वाटा असावा पर्यावरण संवर्धनामध्ये, त्यानिमित्ताने आज आम्ही या वृक्ष लागवडीसाठी आलेलो आहोत. हे एकत्र वृक्ष करून ज्या ज्या ठिकाणी खड्डे घेतलेले आहेत त्या ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचा हा संकल्प आपण बघू शकता. यामध्ये चांडाळ चौकडीच्या करामतीचे बाळासाहेब असतील, मी स्वतः रामभाऊ असेल, सुभाषराव, त्याचबरोबर ग्रामस्थ आमचे मोठ्या प्रमाणात झाडं लावण्याचं काम सचिन खलाडेंनी केलेले, आमचे सगळे सहकारी या श्रमसंस्कार सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून एक आमचं काम हे दुनियापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नसून प्रत्यक्ष असं गावागावातील तरुणांनी पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न करावा या उदात्त हेतूनी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत.
कोण त्याचं नियोजन कोण करतंय मला काय कळणार. त्यांना माहित असं काय करायचं. होय, लय झाले म्हणतात तिकडं. त्यांना विचारा म्हणा नक्की किती घ्यायचं,
तर आपण केलेलं काम प्रेरणादायी असेल तर इतरांसाठी ते नक्की सांगावं की जेणेकरून त्यातून इतरांना प्रेरणा मिळू शकेल.
किती घ्यायच्या तो.
सुभाषराव आहेत, सचिन खालाडे आणि स्वतः बाळासाहेब आहेत.
किती घ्यायच्या?
आपण बघू शकता आता प्रत्यक्ष आम्ही वृक्ष लागवडीचा संकल्प करीत आहोत. प्रत्यक्ष लोक वृक्ष लागवड करीत आहोत. त्याचबरोबर आमचा गणा पैलवान सुद्धा आलेला आहे जो चित्रीकरण करतोय. अशी ही आमची गावातले गुणी ग्रामस्थ, त्याचबरोबर होतकरू माणसं आहेत. आणि काय ह्याच्यामध्ये आपण बघू शकता आमचे मित्र आहेत जे PSI police खात्यामध्ये ते रिटायर झालेले आहेत. रिटायर झाल्यानंतर माणसाने काय करावं हा माणसाला प्रश्न पडतो, पण त्याच्यावर अत्यंत सुंदरपणे मात केली. या ग्रुपमध्ये हे सामील झालेले, म्हणजे पहिल्यापासूनच आमच्या ग्रुपचे ते हिस्सा आहेत. पण हे PSI Pandurang Hazare निवृत्त झालेले आहेत, लगेच या चांगल्या कामात सहभागी झालेले आहेत. ही रिटायर माणसं शिक्षण खात्यामधील हे युवराज काका आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, अशा पद्धतीने खूप चांगली लोक. अनिल खरात सर आहेत, हे जे रिटायर झाले रयतमध्ये होते. अशी आमची ही एक गुणी टीम, ज्याला ज्याला वेळ मिळेल ते ते लोक याच्यामध्ये या श्रमसंस्कारामध्ये सामील झाले आहेत. आता प्रत्यक्ष आम्ही वृक्ष लागवडीला सुरुवात करत वेगवेगळ्या प्रकारे झाडं, देशी झाडं लावण्याचा हा संकल्प आहे. आणि खूप चांगलं काम या निमित्ताने होत आहे. आपण इतरांशी सुद्धा बोलू शकतो. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे आणि कृतीशील कामाला सुरुवात झालेली आहे.
नाही उचला माने, उचला.
तोंडाचं काढा, चष्मा काढा, बघू लोकांना बघू द्या.
सचा.
काय सांगाल या संकल्पाबद्दल, काय सांगाल?
सचिन सर बोला.
सचिन सर बोलत राहा, बोलत राहा.
हा,
काय तात्यांच्या संकल्पाबद्दल काय?
काय सांगचाल?
खरं तर वृक्षारोपण ही पृथ्वीची गरज झालेली आणि ही लोकांना लक्षात येत नाही, परंतु हरिभक्त परायण गुरु बंडा तात्या कराडकर यांनी जो संकल्प केला आणि त्या संकल्पाला या महाराष्ट्रातल्या व्यसनमुक्त युवक संघाच्या सर्वच युवकांनी उचलून धरलेलं आहे. आज ही आमची चांडाळ चौकडीच्या करामती ही टीम आली, ज्या टीमनं अखंड महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सोशल विषयावरती काम केले.
झाड घे की.
आज हीच टीम या पृथ्वीला वाचवण्यासाठी, माणसाला वाचवण्यासाठी, वृक्षारोपणासाठी काम करते. आज आम्ही सगळे तरुण मिळून 1000 झाडं लावणार आहे.
झाड घे ना.
मी खातो सुभाष, तेवढं सुभाष.
महाराज, ही 5000 झाडं लावलेला माणूस आहे आणि ते वड नदीच्या कडेला लावलाय.
लागलीच त्याला आळ पण करून घ्या.
अजून माती लावा.
हा.
आता जवळपास 300 झाडं लावून झालेली आहेत. आता पुढच्या टप्प्याला आपण सुरुवात केली. आज या झाडं लावण्याच्या कार्यक्रमाकरता सोनाली कंपनीचे मालक सनस भाऊ या आजच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेले आहेत.
माणूस आजही वाणदुटीच आहे.
त्यांचं खरं तर मनापासून अभिनंदन आहे.
आज सुद्धा आमचा माणूस वाणदुटी.
सर्वच व्यावसायिक लोकांनी वृक्षारोपणावरती भर दिला पाहिजे.
सगळीकडे आहे, संरक्षण आहे, खल्लीकडे आहे तिथं, आणि इथं पर्यावरण वाचवा.
आपल्याला पर्यावरणाचं रक्षण करायचं असेल तर फक्त झाड लावलं पाहिजे आणि ते देखील देशी. तपोवन भूमी कोपर्डे या ठिकाणी जी ही भूमी आहे, या भूमीमध्ये ज्ञानेश्वरीच्या ग्रंथामध्ये जेवढे ओव्या आणि जेवढे श्लोक आहेत, म्हणजे 9731 श्लोक आणि ओव्या मिळून आहेत, तेवढी झाडं इथं हरिभक्त परायण गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांच्या माध्यमातून आपण या परिसरामध्ये लावतोय. प्रचंड मोठी देणगी असलेला हा कोपर्डेचा परिसर आहे. इथं जेवढी झाडं लावतील तेवढी कमी पडतील आणि या झाडाचा फायदा अखंड महाराष्ट्राला होणार आहे.
आता मी फोडतो बघा, चिंच कशी फोडतो बघा.
आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके युवा मित्र बंडा महाराज कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 10,000 वृक्ष लावण्याचा उपक्रम हातात घेतलेला आहे. जेवढ्या ज्ञानेश्वरीमध्ये ओव्या आहेत आणि गीतेमध्ये जेवढे श्लोक आहेत तेवढी झाडं इथं लागणार आहेत आणि प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत, झाडाचं संरक्षण केलं पाहिजे. आणि आमची संपूर्ण टीम चांडाळ चौकडीच्या करामती आणि आमचे कांबळेश्वरचे ग्रामस्थ, इतर ग्रामस्थ सर्वांनी मिळून आज हे श्रमदान सुरू आहे आणि सर्वांनीच हे श्रमदान करावं.
मातेवाडा मामा.
धन्यवाद. हे महत्वाचं इकडे ही आमचे मामा लाट्यातून आमचे मामा आलेत खास लाट्यावरून. लाट्याची लोक आहेत, खुंट्याची आहेत, बरेच पंचक्रोशीतली बरीच बरीच लोक आहेत वृक्षप्रेमी.
वाघच आहे. वृक्षप्रेमी.
आणि कोपर्डे गावामध्ये हा उपक्रम चालू आहे.